Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सायंकाळच्या 6:15 वाजले आहेत आणि परतीचा मान्सूनचा पाऊस सध्या सुरू झालेला आहे. मी आहे सध्या बरड तालुका फलटण येथील ST स्टँडवरती आहे, ज्या ठिकाणी आपण पाहू शकता आळंदी पंढरपूर महामार्ग गेलेला आहे आणि सध्या गेल्या 15 मिनिटापासून जोरदार पावसाने बॅटिंग सुरू केलेली आहे. सध्या या परिसरात बाजरीचे पीक काढणी सुरू आहे. याबरोबरच मका हेही पीक काढणी सुरू आहे. सध्या एकीकडे या बरडच्या स्टँडवरती ऊन पडलेले आहे, सूर्य मावळतीला गेलेला आहे, आपण पाहू शकता. मात्र गेल्या 15 मिनिटापासून या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. आपल्या भागामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. सध्या तरी बरड तालुका फलटण या गावामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पूर्वेकडून पावसाला सुरू झालेला आहे आणि मान्सूनचा हा परतीचा पाऊस असल्याचं शेतकऱ्यांमधून सांगण्यात येत आहे. सध्या बाजरीची काढणी सुरू असल्यामुळे या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. आळंदी पंढरपूर महामार्गावरून जाणारी वाहने सुसाट या पावसामधून जात आहेत आणि या पावसामुळे आता बाजरीच्या काढण्या थंडावणार आहेत. शेतकरी बाजरीची काढणी करून कणसे झाकून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण हातातोंडाला आलेली कणसे या बाजरीच्या पावसामध्ये भिजण्याची शक्यता असते. गेली साधारणपणे 20 मिनिटं हा पाऊस जोरदारपणे सुरू आहे. फलटण पूर्व भागात सध्या हा पाऊस सुरू आहे आणि यामुळे आता सर्व शेतीमधील कामे ठप्प झालेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपल्या भागामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आमच्याकडे पाऊस नाही.